तर माझा पहिला सर्वात प्रश्न आहे की गणपतीच्या मोठ्या भावाचं नाव काय?
कार्तिकेय.
कार्तिकेय. गणपतीला काय प्रिय आहे?
मोदक.
अथर्व शीर्षक कोणी लिहिलं?
अ- अथर्व ऋषीनी.
अथर्व शीर्षक कोणी लिहिलं?
ऋषीनी.
कुठल्या ऋषींनी?
अथर्व ऋषी नाही नाही ग्रंथ अथर्व होता. Oh God, it was Atharva Rishi, right?
गणक ऋषी.
गणक ऋषी, ओके.
मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला काय म्हणतात? श्री गणेशाने कोणाचा अहंकार तोडला?
चंद्राचा.
नाही, कुबेराचा.
नाही. को- ओ
कुबेराने एकदा सगळ्यांना जेवायला बोलवलेलं. गणपती सर्वात आधी जेवायला बसला, पण गणपतीची भूक भागत नव्हती म्हणून त्याला ते दिलं नाही, म्हणून ते भगवान शंकराकडे गेले आणि मग त्यांना कळलं की आपण खूप अहंकारी झालो आहोत, म्हणून भगवान शंकरा गणपतीने कुबेरांचा अहंकार तोडला, इगो तोडला.
हा. इगो.
गणपतीच्या हातामध्ये कुठली आयुध आहेत? आयुध, शस्त्र कोणती आहेत गणपतीच्या हातात?
हा ना, आम्ही नाही.
हे आनंदी आनंदी
नाही.
ते नाही म्हणाले, पण हे बोलतं म्हणा.
No, I'm not sure.
पुण्यातील पाच मानाचे गणपती सांगू शकशील?
हा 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 ठीक आहे असं.
कसबा, तांबडी जोगेश्वरी, गुरुजी तालीम, अ, केसरीवाडा, तुळशीबाग.
पाच अष्टविनायकांची नावं सांगू शकशील? जे महाराष्ट्रात अष्टविनायक आहेत, सर्वजण त्याची यात्रा करतात, त्यातले पाच अष्टविनायक.
मला एवढे नाही ते. थेऊरचा गणपती आहे.
मैं गाना याद कर रही हूँ.
अजून कुठला आहे?
ठीक आहे, हरकत नाही. गणपतीला कुठलं गंध लावतात?
शेंदूर.
थोडं जवळ होतीस. गणपतीला रक्तचंदन लावतात.
रक्तचंदन, ओके.